Pulwama हल्ल्यात शहीद झालेल्यांच्या कुटुंबियांना भारत सरकारसोबतच अन्य सामान्य जनतेकडून सुद्धा मदत होत आहे. यामध्ये भारतातील सामान्य नागरिक आणि इतर अनेक संस्थांचा समावेश दिसून येत आहे. परंतु काही बनावट वेबसाईट बनवून तुमच्या मदतीच्या भावनांचा खेळ केला जातोय. अधिकृत संकेतस्थळावरच तुमची मदत तुम्ही करावी अशा प्रकारचं ट्विट केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी ट्विटरवरून दिली आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनात या शहीदांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी धडपड दिसून येत आहे. या चांगल्या भावनेचा खेळ होऊ नये म्हणून जेव्हा तुम्ही गुगलवर भारत के वीर असं टाईप कराल तेव्हा अनेक सर्च लिंक्सपैकी bharatkeveer.gov.in याच वेबसाईटवर जाऊन क्लिक करा. भारत के वीर या वेबसाईटशी साधर्म्य असलेल्या अनेक वेबसाईट्स तुम्हाला गुगलच्या सर्च लिस्टमध्ये आढळून येतील. अनेक सर्च लिस्टपैकी bharatkeveer.gov.in याच वेबसाईटवर आपण क्लिक करा. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर भारत के वीर या वेबसाईटचं होमपेज आपल्यासमोर आलेलं असेल. या होमपेजमध्ये क्लिक here to contribute या ऑप्शनवर क्लिक करून आपण आपली मदत देऊ शकता.